दिवसाची सुरुवात खूप छान अशी झाली आहे. पक्ष्यांचा आवाज आणि यांचं चिवचिवाट हे बघून मला तर माझं मन अगदी प्रसन्न होते आणि मी बघतच राहते. थोडा वेळ मी याच्यासाठी नक्कीच काढत असते, कितीही कामाची घाई असो. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सर्वांना नवीन वर्ष येणार आहे, त्याच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्ष खूप छान जावं, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण पूर्ण हो. पक्ष्यांना दाणेपाणी ठेवलं. ठरवलं होतं आज घरातली भरपूर कामं करायची, साफसफाई करायची, पण बागकाम मात्र माझं सुटत नाही. बागकाम करू म्हटलं, नंतर बघूया, वेळ मिळाला तर करेल, नाही तर राहू देईन. मी नेहमीच सांगते, बागेमध्ये मी येते 10-15 मिनटाला आणि कसा अर्धा एक तास किंवा 2 तासही होतात, वेळ बघून कधी कधी यावं लागते. आणि दुपारी मला पिको फॉलच्या साड्या करायच्या. ह्या सर्व साड्या घेतल्या आहे लग्नासाठी आणि ह्या भरपूर राहिल्या होत्या. बाहेरच्या 5 साड्या मी करून दिल्या आणि त्याचे त्या ताईनं पैसेसुद्धा दिले. खूप छान वाटते, 2 पैसे का आपले आपले आले ना, तर आनंद जरा वेगळाच होतो त्याचा. ही आईसाठी घेतलेली साड्या गडवालमध्ये आहे आणि खूप छान साड्या होत्या. चला मग आता पिको करून घेते आणि फॉल नंतर लावता येते, पण पिको आणि एक साईड फॉल लावून घेते मशीनवर, नंतर हाताने दुपारी वगैरे लावता येईल. एकच साडी झाली कारण वेळच झाला होता. आता बाकीच्या अजून 4-5 साड्या बाकी आहे. काही तर माझ्या दिवाळीच्या साड्यासुद्धा राहिल्या, कारण आपल्या म्हटलं की आपण तशाच ठेवतो. मध्ये मध्ये चहा पित होती, पण तो चहा आता थंड होईल, एक घोट घेईल, नंतर पूर्ण साडी होईपर्यंत मात्र त्याच्याकडे बघणार नाही. आणि पहिल्यांदाच असा बाहेर जाऊन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे शेगावचा.
इथं शेगावला मस्त आणि खूप छान वातावरण आहे इथलं, खूप छान वाटतं इथलं वातावरण, अगदी मन प्रसन्न करणार आहे. आणि आता दर्शन तर काल रात्रीच झालं, आता थोडंसं फिरून राहिलो, खूप छान वाटत आहे सगळ्यांना, खूप छान. <laughs> ही आई आहे जी धावत आली आहे ती.